नमस्कार मंडळी, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. शुभ सकाळ. आज मी तुम्हाला शिराळ्याची भाजी, भरलेली शिराळी कशी बनवायची ती दाखवणार आहे. दुपारच्या जेवणामध्ये बनवणार आहे. आता मी हे सगळं धुवून घेते, नंतर मग ते चिरून घेणार आहे. आता इथे मी शिराळ्याच्या वरच्या ज्या जाड शिरा असतात त्या काढून घेतलेल्या आहेत, हे असं करून घेतलेलं आहे. आता हे कट कसे करायचे, ह्याला कट कसं मारायचं आणि भरली वांगी करायची आहे, भरली शिराळी करायची आहे, तर हे कसं कट करायचं ते मी तुम्हाला दाखवते कट करून. हे अशा प्रकारे कट करून घ्यायचे. अशा प्रकारे हे सगळं मी कट करून घेते. आता हे बघा, मी असे कट मारून घेतलेलं आहे. याच्यामध्ये जे आता वाटण मी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. हे याच्यामध्ये भरण्यासाठी ते तुम्हाला दाखवते कसं बनवायचं ते. तर त्याप्रमाणे जर सगळे भरलेले बनवलं तर खूप टेस्टी भाजी होते. इथे मी थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे, ते आता मी गुलाबी रंगावर चांगलं भाजून घेते. इथे मी आता खोबरं चांगलं भाजून घेतलं आहे गुलाबी रंगावर. आता याच्यामध्ये मी लसूण टाकते थोडी, त्यानंतर छोटंसं एक आल्याचा तुकडा आहे, त्यानंतर थोडं जिरं, नंतर इथे मी थोडी धणा पावडर टाकते, धणे पावडर आहे. त्यानंतर इथे मी दाण्याचं कूट ऑलरेडी करून ठेवलं आहे, त्यामुळे इथे मी भाजताना दाखवलेलं नाही आहे, हे टाकून घेते. त्यानंतर थोडी कोथिंबीर. अशा प्रकारे हे वाटण मी तयार करून घेते. हे थोडंसं असं जाडसर करायचं, एकदम बारीक नाही करायचं आणि पाणी वापरायचं नाही आहे याच्यामध्ये. हे आता मी मिक्सरला लावून घेते. आता इथे मी वाटण तयार करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी मसाले ॲड करते. हा घाटी मसाला आहे, म्हणजे कांदा लसूण मसाला आहे. हा मालवणी मसाला आहे.
थोडं चवीनुसार मीठ, आणि थोडी हळद. हळद अगदी मी किंचित टाकते, कारण फोडणीमध्ये पण हळद मी थोडी टाकणार आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते. आता हे वाटण आपण त्या शिराळ्यांमध्ये भरून घेणार आहोत. ते कशी भरायची ती मी दाखवते तुम्हाला. जास्त प्रेस नाही करायचे, कारण ते नाजूक असतं, त्यामुळे लगेच तुकडे होण्याची शक्यता असते. हे अशा प्रकारे भरून घेऊया. तर मी सगळी शिराळी भरून घेतली आहे, बघू शकता. अशा प्रकारे भरून घ्यायची आणि मग आता तिला मी फोडणी घालते करते. आता इथे मी कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता मी फोडणी करते. इथे मी मोहरी टाकली आहे थोडी, थोडं जिरं, थोडं हिंग, थोडी हळद. हळद आपण मसाल्यामध्ये सुद्धा वापरले, त्यामुळे थोडी टाकते मी. आणि इथे कढीपत्ता. आता आपण हे घालून घेऊ ह्याच्यामध्ये.
आता असंच एक वाफ काढून घेऊया आपण. मंद आचेवरच ठेवला गॅस. आता इथे एक वाफ काढून घेतली. आता इथे थोडं आपण कलरचा मसाला थोडा, म्हणजे भाजीला छान कलर येईल. आणि ढवळून घेऊया. छान वास येतो. त्या उरलेला मसाला याच्यामध्ये आपण घालून घेऊया. भाजीला थोडा रस येईल. परतून घेऊया छान. हा हा, मस्त वास येतो. त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. एकदा ढवळून घेऊया आणि मग झाकण मारून थोड्या वेळ शिजवून घेऊया. मस्त कलर आले. तर याला झाकण मारून ठेवते. चला तर बघूया, भाजी आपली शिजलेली आहे. छान कलर पण आले, छान तरी पण आले. वा, स्मेलसुद्धा छान येतो. मस्तच झालं बघा. त्याच्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया. गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपली ही भरलेली शिराळी तयार आहे. बघू शकता, रसभाजी पण आहे, थोडा रस पण पाहिजे. मस्त तरीसुद्धा आलेली आहे. तर धन्यवाद मंडळी.